अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील प्रसिद्ध श्रीदेव मानसेश्वर जत्रोत्सव उद्या होत असून हजारो भाविक या जत्रोत्सवाला आपली उपस्थिती दर्शवतात. या जत्रोत्सवानिमित्त विश्वस्त मंडळ व ग्रामस्थांच्या वतीने चोख नियोजन करण्यात आलं असून जत्रोत्सवाच्या पूर्वतयारीचा घेतलेला आढावा पाहूयात.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान वेंगुर्ले तालुक्यातील श्रीदेव मानसीश्वरचा वार्षिक जत्रोत्सव आ, उद्या या ठिकाणी संपन्न होतोय. हजारो भाविक या जत्रोत्सवाला आपली उपस्थिती दर्शवतात दर्शवतात. आज रात्रीपासूनच श्री देव मानसीश्वराच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा ह्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे या जत्रोत्सवानिमित्त हजारो भाविक या ठिकाणी येतात. त्या भाविकांना या श्रीदेव मानसीश्वराचे सुलभ प्रकारे दर्शन व्हावे यासाठी या ठिकाणचं जे विश्वस्त मंडळ आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत, उभादांडा गावात गावातील जे ग्रामस्थ आहेत त्यांच्या वतीने चोख नियोजन करण्यात आलेलं आहे. भाविकांना व्यवस्थित रांगेत श्रीदेव मानसीश्वराचं दर्शन घेता यावं यासाठी रांगेची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं तर या जत्रोत्सवाच्या पूर्वसंध्येला ठिकठिकाणून जी खेळणे खेळणी असतील, त्याचप्रमाणे जी विविध दुकानं असतील, विविध हॉटेल्स असतील, स्थानिक स्थानिकांची हॉटेल्स असतील, त्याचप्रमाणे इतर सर्व जत्रोत्सवात जे आपल्याला पाहायला मिळतात ती खाज्याची दुकानं ही आज सकाळपासूनच या ठिकाणी थाटण्यास सुरुवात झालेली आहे. आपण संपूर्ण मंदिर परिसर बघितला तर संपूर्ण सर्व दुकानांनी या ठिकाणी दुकानं थाटण्याची लगबग जी आहे ती व्यापाऱ्यांची सुरू आहे. कारण आज संध्याकाळपासूनच भाविकांची या ठिकाणी दर्शनासाठी ये जा सुरूच असते. त्याचप्रमाणे रात्री जर आपण बघितलं तर साधारणतः नऊ दहाच्या नंतर श्रीदेव मानसीश्वराच्या दर्शनासाठी या ठिकाणी भाविकांच्या रांगा आपल्याला पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे हे वेंगुर्ले तालुक्यातील प्रसिद्ध देवस्थान आहे श्रीदेव मानसीश्वर. वेंगुर्ला शहरापासून काहीशा अंतरावरच हे देवस्थान उभादांडा या ठिकाणी आहे. आणि एक जागृत देवस्थान म्हणून या देवाची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. या देवस्थानला शांतता लागते, त्याच्यामुळे समोरून जो मुख्य मार्ग सागरी मा मार्ग जातो त्या ठिकाणून जाताना काही भाविक असतात ते गाडीचा हॉर्न सुद्धा देवाला या ठिकाणी वाजवत नाहीत, कारण या देवाला शांतता लागते अशी आख्यायिका या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे जे वा आपण जर बघितलं तर जत्रोत्सव म्हटल्यानंतर या ठिकाणी लाऊडस्पीकरचा आवाज असतो, त्याच्यानंतर ढोल ताशे असतात. तर ह्या जत्रोत्सवाचे एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे या ठिकाणी लाऊडस्पीकर किंवा ढोल ताशांचा जो आवाज असतो तो या ठिकाणी दिसत नाही. त्याचप्रमाणे काहीशा अंतरावर भाविकांना सूचना देण्यासाठी बऱ्याचशा दूर अंतरावर या ठिकाणी जे ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून छोट्याशा लाऊडस्पीकरची व्यवस्था केली जाते. मात्र या मंदिर परिसरात आपल्याला मोठी वाद्य किंवा असे स्पीकर या ठिकाणी ऐकायला मिळत नाहीत, कारण हे शांतता या देवाला संपूर्ण शांतता लागते आणि त्याच्याचमुळे संपूर्ण भाविक जे आहेत ते या ठिकाणी येतात, या जत्रोत्सवाला येतात. काही भाविकांचे नवस असतात. विशेष म्हणजे जे आपण भगवी निशाण या देवाला वाहिली जाते, भगवी निशाण त्याचप्रमाणे केळी नारळ वाहून आपला नवस जे भाविक आहेत ते फेडतात. अजूनही ही जत्रोत्सव हा जत्रोत्सव आहे तो एका विशिष्ट कारणासाठी प्रसिद्ध आहे, तो म्हणजे या जत्रोत्सवाला जे जत्रोत्सवा दिवशी जे नाटक दशावतारी नाटक केलं जातं ते पेट्रोमॅक्सच्या बत्तीच्या उजेडात केलं जातं. आणि हा वेंगुर्ले तालुक्यातील हे एक वैशिष्ट्य, हे ही एकमेव जत्रा आहे पेट्रोमॅक्सच्या उजेडात हे या दशावतारी नाटक या ठिकाणी बाजूला जे छोटंसं मैदान आहे त्या ठिकाणी हे केलं जातं. आणि हा जत्रोत्सव पाहण्यासाठी सुद्धा अनेक पर्यटक या ठिकाणी उपस्थित असतात. जर आपण आता जत्रोत्सवाच्या पूर्वसंध्येला जर संपूर्ण मंदिर परिसर बघितला तर या ठिकाणी दुकानं थाटलेली आहेत, परराज्यातील सुद्धा व्यापारी या ठिकाणी आलेले आहेत, मोठमोठी खेळणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच स्थानिक केळेवाले असतील किंवा या ठिकाणी निशाणं जर बघितली जी उद्याच्या दिवसात श्रीदेव मानसीश्वराला या ठिकाणी भाविकांकडून वाहिली जातात ती निशाणं सुद्धा या ठिकाणी व्यापाऱ्यांकडून आणण्यात आलेली आहेत. अशा प्रकारे एक नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा देव म्हणून या मानसीश्वराचा या ठिकाणी ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. त्यामुळे हजारो भाविकांची उपस्थिती या उद्या या जत्रोत्सवानिमित्त या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे जे भाविक आहेत त्यांच्यानी सुद्धा मुख्य मार्ग असल्यामुळे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन असेल, स्थानिक उभादांडा ग्रामपंचायत असेल, त्याचप्रमाणे वेंगुर्ले नगर परिषद सुद्धा असेल, यांच्या वतीने सुद्धा चोख बंदोबस्त करण्यात आलेला आहे. तसेच या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी सुद्धा दुकानांची मांडणी करण्यासाठी या ठिकाणी चोख व्यवस्था करून दिलेली आहे. त्याबाबत आपण या ठिकाणी या ठिकाणचे स्थानिक ग्रामस्थ आहेत, लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
काय सांगाल, जत्रोत्सव हा संपूर्ण अ, प्रसिद्ध आहे, सर्वदूर अ, श्रीदेव मानसेश्वराची ख्याती पसरलेली आहे आणि या जत्रोत्सवाचं चोख नियोजन हे कशा प्रकारे करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
आपल्या ह्या मानसेश्वर देवाची जत्रा ही या पंचक्रोशीमध्ये नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्र, त्याचप्रमाणे गोवा, कर्नाटक येथील इथले भाविक येथील या जत्रेनिमित्त इथे येत असतात. हा सागरी महामार्ग आहे आणि पूर्वी एक आठ दहा वर्षापूर्वी हा रस्त्याच्या बाजूला फक्त एक आठ दहा फुटाची पण जागा नव्हती. त्यावेळी येणारे भक्तगणांना किंवा ह्या रस्त्यावरनं ये जा करणाऱ्या वाहतुकीला भरपूर त्रास व्हायचा. पण आपण इथं उभादांडा ग्रामस्थ, त्या वेंगुर्ल्यावासी काही दानशूर व्यक्ती अशाने आम्ही एकत्र येऊन त्यांची मदत घेऊन हा रस्त्याचा दुतर्फा कशी वाढ होईल, रिकामी जागा कशी भरून काढून लोकांना त्याचा उपयोग जत्रेसाठी निमित्त होऊ शकतो, या उद्देशाने गेली आठ दहा वर्ष आम्ही सातत्याने प्रयत्न करीत आहोत. यावेळी आज आपल्याकडे रस्त्याच्या बाजूला एक चार ते सहा फूट असलेली जागा आज आपल्या रस्त्यापासून जवळजवळ वीस ते पंचवीस फुटापर्यंत मागं आम्ही तिथं नेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यात यशस्वी पण झालेलो आहोत. आज इथं या जत्रेनिमित्त व्यवसायासाठी नाशिक, कोल्हापूर, सोलापूर, त्याचप्रमाणे पालघर, रायगड इथली लोकं येतात. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील असंख्य व्यावसायिक पण इथं येत असतात. दरवर्षी गेल्या वर्षी जी व्यव इथं व्यव व्यव व्यावसायिक आलेले त्यांची संख्या जी होती त्याच्या आज डबल इथं संख्या आता आपल्याकडे येत आहेत आणि त्यांना आता जागा उपलब्ध करून देण्यासाठी पण आमचे प्रयत्न चालू आहेत. आम्ही नवीन एक वेगवेगळ्या जागा इथं जागे मालकांना भेटून त्यांना विनंती करून त्यांच्या पण जागा आम्ही इथं घेतलेल्या आहेत की जेणेकरून तिथं त्यांना आपला व्यवसाय करण्यासाठी दुकानं लावून तिथं जास्तीत जास्त त्यांना कसं म्हणजे आलेल्या ब जे व्यावसायिक या देवाच्या नावावर येतात आणि त्यांचा व्यवसाय चांगल्या प्रकारे होण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करीत आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही यशस्वी झालेलो आहे. यावेळी यावेळी आम्हाला एक जास्तीत जास्त आम्ही इथं आणखी भरपूर काम करू शकलो. भराव क भराव करणे की रिकाम्या जागा जिथं खड्डा म्हणजे रिकाम्या जागा आहेत त्या भरून काढण्यासाठी जे आम्ही प्रयत्न केले त्या प्रयत्नाला आम्हाला इथले आमदार दीपकभाई केसरकर यांनी आम्हाला मोलाची साथ दिलेली आहे आणि त्यांनी भरीव आर्थिक सहकार्य केल्यामुळे आज आम्ही ह्या लोकांना इथं जागा उपलब्ध करून दिली. हे हे जे व्यवसाय घेतात आमची गेली दहा वर्ष आम्ही सातत्याने ह्या देवासाठी आम्ही प्रयत्न करत असतात कर करीत असताना या त्या जे व्यावसायिक आपला व्यवसाय करतात, मग तो केळी आणि देवाला लागणाऱ्या झेंड्याचा म्हणजे त्या व्यवसाय करणारे असून की कोणी म्हणजे असं हॉटेल व्यवसाय किंवा आणि अन्य खाजं वगैरे इतर आपल्या साहित्याचं इथं जे व्यापारी येतात त्यांच्याकडनं आम्ही एक मा एक रुपया पण आम्ही त्यांच्याकडनं मा कुठची बिदागी न घेता आम्ही त्यांना सेवा देत आहोत आणि ते पण एवढे खुश होऊन जातात की आम्ही प्रत्येक आपण संपूर्ण महाराष्ट्रात किंवा आसपासच्या जवळपासच्या गोवा आणि इथं जत्रेला फिरतो, पण तेथील जागेचा भाव आणि इतर त्यांना काय तिथं त्यांना द्यावं लागतं आहे, पण आमच्या मानसीच्या च्या देवस्थानला इथं कोणत्याही प्रकारचं मानधन किंवा जागेचं म्हणजे किंमत घेतली जात नाही आणि त्यांना आम्हाला आम्ही म्हणजे फ्री रूपाने आम्ही त्यांना जागा उपलब्ध करून देतो. आणि ही नुसती जागाच नव्हे तर त्यांची लाईट व्यवस्था किंवा त्यांची पाण्याची व्यवस्था पण आम्ही त्यांची बघत असतो. त्यामुळे इथं येणारे व्यावसायिक एकदम म्हणजे चांगल्या प्रकारे म्हणजे आम्हाला आशीर्वाद येऊन देतात. त्या आशीर्वादाच्या जोरावरच आणि देव मानसीश्वरच्या कृपेने आम्ही आमचं व्यवस्थितपणे आम्ही आमचं म्हणजे आमचं हे चाललेलं आहे. आम्हाला कुणाच्या एक रुपयाची पण आम्हाला तिथं गरज भासत नाही, कारण देव या मानसीश्वरचे आपल्या इकडे भक्तगण जसे दीपक भाई आहेत तसे आणि कित्येक छोटे मोठे आपल्याकडे जे भक्तगण आहेत त्या भक्त आहेत ते आम्हाला वेळोवेळी आम्हाला आर्थिक सहकार्य करून जे काय देवाचं हे कार्य पुढे नेण्यासाठी जे आम्हाला मदत लागते तिथे करत असल्याकारणाने आम्ही आज अत्यंत खुश आहोत. आत्ताही सुद्धा जे गेल्यावेळी जे व्यापारी होते व्यापारी इथं आलेले होते त्यापेक्षाही जवळजवळ दुप्पट इथं व्यापारी आलेले आहेत आणि त्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही आम्ही प्रयत्न करतोय की जेणेकरून आलेल्या व्यावसायिकांना एकही व्यावसायिक मागे जाऊ नये याची आम्ही जास्तीत जास्त खबरदारी घेत आहोत.
दरवर्षी म निशाण विशेष त्यांच्या बहुमान म्हणून त्याचा निशाणकाठी, नारळ आणि केळी पेढे वगैरे असं त्याचा बहुमान असतो. जास्त जास्त त्या देवाची निशाणकाठीचा मान आहे. त्या निशाणकाठीचा इथं ब भरगच्च कार्यक्रम चालतो आणि त्याचं मोठ्या प्रमाणात दिवसेंदिवस त्यांच्या निशाणकाठ्या वाढत आहेत. आणि हा सकाळी कार्यक्रम ब्राह्ममुहूर्तावर सुरू केला जातो आणि ब्राह्ममुहूर्ता म्हणजे जवळजवळ तीन वाजता कार्यक्रम सुरू होतो ते रात्री बारा रात्री बारा वाजेपर्यंत असा कार्यक्रम सुरू होतो. ब प्रत्येक भक्तजण हिरिरीने भा म्हणजे स्वतःहून ज जाणीव जाणीवपूर्वक आपल्या रांगेत उभे राहून कुठे गर्दी वगैरे म हे कर घाई गडबड न करता रांगेत उभे राहूनच आपले दर्शन घेऊन का त्या भक्त देवाचं मानपान करतात. अशी प्रथा आहे अशी प्रथा आहे. अजूनपर्यंत ह्या दसऱ्याला कुठे अशी गालबोट वगैरे लागलेली नाही.
दोन्ही बाजूंना वाहनतळ उभे केलेले आहे आणि त्यासाठी आम्हाला पोलिसांचं किंवा शिव मुख्याधिकारी यांचे सहकार्य मिळालं आणि जास्त तसंच त्याप्रमाणे तहसीलदारांनी या ठिकाणी बऱ्यापैकी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला आम्ही वाहनतळ ठेवलेले आहेत आणि त्या ठिकाणी बांधली आमची स्वयंसेवक स्वतः म्हणून आम्ही काही निवडलेले आहेत, ते ते काम पाहत आहेत. त्यामुळे ही जत्रा चांगल्या वेळी कुठले गालबोट न लागता चांगल्या रीतीने इथे सा साजरी होणार आहे आणि असंख्य भाविक इथून येऊन आपले आशीर्वाद घेऊन आणि सगळ्यांना म्हणजे चांगल्या गुणगोविंदाने इथून जातील ही आमची अपेक्षा आहे.
अ, अ, त्याचप्रमाणे जसे स्वयं या ठिकाणी अ, स्वयंसेवक सुद्धा लागत असतील तर कशा प्रकारे स्वयंसेवकांचं आयोजन करण्यात आलेलं आहे?
स्वयंसेवक म्हणजे जे आता भक्तगण जे मानसीश्वरचे आहेत आमच्या उवादांडा पंचक्रोशीतले, ते सर्वजण या ठिकाणी काम करत असतात आणि तेच आमचे अ, स्वयंसेवक म्हणून काम करत असतात. म्हणजे सगळे सहकारी जे असतात, आम्ही एकोप्याने म्हणजे सगळे एकत्र घेऊन सगळे एकत्र येऊन या ठिकाणी हा सगळा कारोबार पाहत असतो आणि त्यातील स्वतः म्हणून ते अ, भक्तगण स्वयंसेवक म्हणून हे काम करत असतात. म्हणजे कुठची अपेक्षा न ठेवता देवावर श्रद्धा आहे. वाहतूक कोंडीसुद्धा जी इथे असते ती पण सोडवण्यासाठी आमचे स्वयंसेवक कायमस्वरूपी त्याचा प्रयत्न करत असतात.
साधारणतः किती स्वयंसेवक उद्या आज रात्रीपासून किंवा उद्या संपूर्ण दिवसभर या ठिकाणी असणार आहेत?
जवळजवळ आमचे पन्नास ते साठ स्वयंसेवक आहेत, ते कार्यरत असतात संपूर्ण दिवस. म्हणजे आता तो चार वाजल्याकडनं रात्री बारा दो दोन वाजेपर्यंत हे आम्ही इथे असतो सगळे स्वयंसेवक.
निश्चितच अशा प्रकारे ग्रामस्थांच्या वतीने या जत्रोत्सवाचं चोख नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे जो या ठिकाणी भराव टाकून दुकान व्यावसायिकांना सुद्धा जागा देण्यात आलेली आहे. स्थानिक आमदार दीपक केसरकर यांनी यासाठी आर्थिक मदत केलेली आहे. त्याच त्याचमुळे या ठिकाणी संपूर्ण मातीचा भराव टाकून या दुकान या ठिकाणी दिल्यामुळे या ठिकाणचा जो गर्दीचा किंवा वाहतूक कोंडीचा जो प्रश्न आहे तो सुटलेला आहे. अशा प्रकारे हा जत्रोत्सव संपूर्ण या जत्रोत्सवाला महाराष्ट्रातून लोक आलेले आहेत. जसं आत्ताच सांगितलं, व्यापारी महाराष्ट्रातून आलेले आहेत, यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये, सुलभतेने भाविकांना श्रीदेव मानसेश्वराचं दर्शन व्हावं यासाठी चोख बंदोबस्त करण्यात आलेला आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.